जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसमध्ये सर्व विद्यार्थ्यांना एक संधी देण्याची मागणी जी आपली होती ती आपली हुकलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि पुढे येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या भरतीमध्ये एक संधी किंवा जो आपला हक्क आहे तो आपल्याला मिळणार आहे. पण एक मिनटं थांबा विद्यार्थी मित्रांनो, ही मागणी जी होती ती सर्व विद्यार्थ्यांसाठी होती, पण यामध्ये एक गेम झालेला आहे विद्यार्थी मित्रांनो. ही संधी सर्वांना मिळणार नाही आहे, ही बाब समजून घ्या. ज्यांनी पत्र व्यवस्थित वाचलेलं आहे आणि ज्याला पत्र समजलं आहे त्यांनी विद्यार्थी मित्रांनो ते विद्यार्थी कालपासनं टेन्शनमध्ये गेलेले आहे. खूप विद्यार्थ्यांचे कॉल, मेसेज, एस एम एस आलेले आहे मला की सर आपल्याला यासाठी काय करता येईल. तर बघा, सुरुवातीला आपण पत्र समजून घेऊ विद्यार्थी मित्रांनो आणि नंतर यासाठी काय करता येईल ते सुद्धा आपण तुम्हाला मार्ग सांगणार आहोत. तर पहा, वयवाढ तर मिळाली पण सर्वांना मिळालेली नाही आहे. तर नेमकी कोणाला मिळाली आहे सर्व पत्र आपण समजून घेणार आहे. काल खूप विद्यार्थ्यांनी जल्लोष केला, खूप नाचले, खूप डान्स केला, पण यात नंतर त्यांना समजलं की आपल्यासोबत एक छोटासा गेम झालेला आहे. घाबरण्याची गरज नाही आहे, यामध्ये बी सुद्धा मार्ग आहे. तुम्ही आपली प्रॅक्टिस आजपासूनच सुरू करून द्या, पण पण गाफील राहू नका, कारण की जाहिरात ही लवकरच पडणार आहे. आचारसंहितेच्या पूर्वी ही जाहिरात आपल्याला आणायची आहे आणि त्यासाठी आपला सर्वांना मिळून काम करायचं आहे, कारण की आचारसंहितेपूर्वी ही जाहिरात नक्की पडणार आहे नऊ हजारची. त्यामध्ये जर तुम्हाला वयवाढ मिळवून घ्यायची आहे तर जाहिरात पडण्याआधीच त्यासाठी काम करावं लागणार आहे. ठीक आहे, सर्वांनी हे समजून घ्या. तुम्हाला तुमच्या सर्वांना प्रयत्न करायचा आहे, कारण की आपण बघितले जेवढे पण आंदोलन झाले त्यामध्ये पन्नास साठ विद्यार्थ्याच्या वर एकही आलेलं नाही. पण सर्वांना वर्दी मिळवायची आहे, पण आंदोलनमध्ये कोणालाच यायचं नाही आहे. ठीक आहे, तर सर्व त्याचाच हा परिणाम की तुमच्या हातातून सतरा हजार चारशे एकाहत्तर इतकी मोठी भरती गेलेली आहे तुमच्या चुकीमुळे, तुम्ही घरी बसल्यामुळे. ठीक आहे, जर तुम्हाला नऊ हजाराची सुद्धा भरती हातातून घालवायची आहे तर तुम्ही आता घरीच बसा. ठीक आहे, कारण की जाहिरात पडण्यापूर्वी जर तुम्ही हालचाल केल्या नाही तर तुम्हाला परत एकदा घरीच बसावं लागणार आहे. काहीच बोटावर मोजण्याजोगत्या लोकांना याचा फायदा होणार आहे. तो कोणाला होणार आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. तर पहा, हे परिपत्रक आलं आणि खूप विद्यार्थ्यांना वाटलं की आपल्याला आता एक संधी मिळणार आहे, पण यामध्ये खूप काही विद्यार्थ्यांचा हिरमोड झालेला आहे. विद्यार्थी हे टेन्शनमध्ये गेलेले आहे. सर्वांनी वाचलं असेल, मी परत एक फास्टमध्ये वाचतो आणि तुम्हाला समजावून सांगतो. शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग क्रमांक हा नंबर आहे त्याचा, दिनांक तीन तीन दोन हजार तेवीस. आणि शासन सेवा सरळ सेवेने नियुक्तीसाठीच्या कमाल वयोमर्यादेत दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस पर्यंत शिथिलता देण्यात आली होती. इथे पर्यंत शब्द आहे, ठीक आहे. हा पर्यंत शब्द मी तुम्हाला का दाखवत आहे, पुढे त्याचं तुम्हाला समजेल. पर्यंत शिथिल देण्यात आली होती. केव्हा काढलेली होती? हे तीन तीनमध्ये तीन तीन मार्च दोन हजार तेवीसला हा जी आर एक्सटेंड केलेला होता. के-, केव्हापर्यंत? एकतीस बारा दोन हजार तेवीसपर्यंत. ठीक आहे. सन बावीस तेवीस या वर्षातील पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त असलेले पदे भरण्याबाबतची भरतीबाबतची कार्यवाही पूर्ण झालेली आहे. ठीक आहे. जी आता भरती सुरू आहे सतरा हजार चारशे एकाहत्तर पदाची, ती भरती पूर्ण झालेली आहे म्हणते. त्यामुळे सदर भरतीमध्ये ज्या उमेदवारांचे वय वाढलेले आहे अशा उमेदवारांना सामावून घेता येणार नाही. तथापि सन दोन हजार चोवीस या वर्षातील रिक्त असलेली पदे भरण्याकरता पोलीस भरती प्रक्रिया राबविण्यात येईल. काय म्हटलेला येईल. जर ही भरती चोवीसमध्ये नाही पडली तर तुम्हाला संधीसुद्धा मिळणार नाही. तर इथे येईल शब्द वापरलेला आहे, म्हणजे भरती तर येईलच, पण त्यासाठी आपल्याला प्रयत्नसुद्धा करावा लागणार आहे आणि जागासुद्धा नऊ हजाराच्या वर कशा वाढतील यासाठी प्रयत्न करायचा आहे. त्यावेळी सन दोन हजार तेवीसमधील ज्या, आता बघा महत्त्वाचा पॉईंट आलेला आहे, त्यावेळी सन दोन हजार तेवीस हा लक्षात ठेवा मधील ज्या उमेदवारांची वयोमर्यादा ओलांडली आहे अशा उमेदवारांना सन चोवीसच्या रिक्त पदाचे पोलीस भरती प्रक्रियेमध्ये सामावून घेण्याबाबत शासन स्तरावर प्रस्ताव पाठवून त्यांना सदर पोलीस भरती प्रक्रियेत सामावून घेण्याबाबत आवश्यक ती कारवाई करण्यात येईल. इथे बघा काय म्हटलं आहे, मधील म्हटलं आहे. हा मधील शब्द आणि इथे बघा पर्यंत शब्द वापरलेला आहे. आता बघा या शब्दामध्येच थोडासा त्रुटी आहे. जर त्यांनी दोन हजार तेवीस पर्यंत जर म्हटलं असतं तर सर्वच आले असते, म्हणजे उदाहरणार्थ शहाऐंशीवाले सुद्धा बसले असते, पण त्यांनी पर्यंत नाही वापरला, त्यांनी मधील वापरला. त्यांनी काय शब्द वापरायला पाहिजे होता की ज्यांची दोन हजार बावीस दोन हजार तेवीस मध्ये ज्यांचं वय संपलेलं आहे किंवा ज्यांची संधी हुकलेली आहे त्यांना या भरतीमध्ये सामावून घेण्यात येईल. म्हणजे इथे दोन हजार तेवीस तर आहे पण दोन हजार बावीससुद्धा पाहिजे होतं. म्हणजे या भरतीसाठी कोणते कोणते विद्यार्थी पात्र असणार आहे? जिल्हा पोलीससाठी, ज्याला पोलीस शिपाई म्हणतो आपण, पोलीस शिपाई, तर पहा पात्र कोण असतील, तर जे विद्यार्थी दोन हजार तेवीसमध्ये एक जानेवारी दोन हजार तेवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये ज्यांचं वय तेहतीस प्लस झालेला आहे, असेच विद्यार्थी यामध्ये पात्र होणार आहे. म्हणजेच कोणते विद्यार्थी पात्र होऊ शकते याच्यामध्ये, तर एकोणीसशे नव्वदवाले, ठीक आहे, एक्क्याण्णववालेसुद्धा पात्र होत नाही यामध्ये, ठीक आहे, कारण की ते अपात्र केव्हा झाले, ते झाले चोवीसमध्ये, म्हणजे एक जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये जे विद्यार्थी अपात्र झाले असतील त्यांना यामध्ये संधी मिळणार नाही. म्हणजे जे छोटे असतील ते सुद्धा बसत नाही आणि जे एकोणीसशे एकोणनव्वद, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी हे दोन ज्यांनी ही लढाई उभारलेली होती, ज्या विद्यार्थ्यांनी खूप प्रयत्न केले, खास करून अठ्ठ्याऐंशी आणि एकोणनव्वद या दोघांनाच यामधून डावलण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये नव्वदवाले बसतात, एक्क्याण्णववाले बसू शकत नाही, ठीक आहे, एक्क्याण्णववाले बसू शकत नाही, कारण की यांनी स्पष्ट इथे म्हटलेलं आहे की दोन हजार तेवीसमधील ज्यां उमेदवाराची व वयोमर्यादा ओलांडलेली आहे, हे जिल्हा पोलीससाठी झालं. आता बघा कोण, तर एस आर पी एफसाठी कोणते विद्यार्थी बसू शकतात, तर बघा दोन हजार तेवीसमध्ये जे अपात्र झाले, म्हणजे ज्यांचा जन्म एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये आहे, कास्टमध्ये सांगतोय मी, एकोणीसशे त्र्याण्णवला ज्यांचा जन्म एक जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णव ते एकतीस डिसेंबर डिसेंबर एकोणीसशे त्र्याण्णवच्या दरम्यान ज्यांचा जन्म आहे ते विद्यार्थी एस आर पी एफला पात्र असणार आहे. ठीक आहे, यामध्ये ब्याण्णववालेसुद्धा बसू शकत नाही आणि एक्क्याण्णववालेसुद्धा बसू शकणार नाही आणि एकोणीसशे चौऱ्याण्णववालेसुद्धा बसू शकणार नाही. ठीक आहे, जे छोटे असूनसुद्धा चौऱ्याण्णववाले बसू शकणार नाही, कारण की तर ते वयामधून बाद केव्हा होते, तर एक जानेवारी दोन हजार चोवीस नंतर, एक जानेवारी दोन हजार चोवीस नंतर. तर बघा यामध्ये त्रुटी आहे, दोन हजार तेवीस इथे शब्द वापरल्यामुळे इथे शब्द वापरायला पाहिजे तर दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस, ते पण एकतीस मार्चपर्यंत दोन हजार चोवीस. ठीक आहे, जे अपात्र झाले आहे त्यांच्यासाठी ही संधी देण्यात यावी असा शब्द पाहिजे होता, पण इथे फक्त दोन हजार तेवीस असल्यामुळे यामध्ये फक्त एकोणीसशे नव्वद हे जिल्हा पोलीससाठी आणि एस आर पी एफसाठी एकोणीसशे त्र्याण्णववाले विद्यार्थी हे पात्र होतात. दोन हजार बावीसमध्ये जे विद्यार्थी वय ओलांडले आहे ते सुद्धा बसत नाही. दोन हजार चोवीसमध्ये ज्यांचं वय ओलांडलं ते सुद्धा बसणार नाही, हे लक्षात घ्या. ठीक आहे, म्हणजे आता इथून यावर्षी जे पण विद्यार्थी तेहतीस क्रॉस करतील किंवा एस आर पी एफसाठी तीस क्रॉस करतील ते सुद्धा बसणार नाही. छोटे असूनसुद्धा फक्त एकोणीसशे नव्वदवाले आणि एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये बसणार आहे. ही चुकी अशी आहे की काही विद्यार्थ्यांनी तिथे म्हटलं त्यांच्यासमोर की मी दोन दिवसानं कटलो, काही विद्यार्थ्यांनी म्हटलं दहा दिवसानं कटलो, काही म्हटलं एक महिन्यानं कटलो, काही विद्यार्थ्यांनी म्हटलं दोन हजार तेवीसमध्ये कटलो. त्यांच्या लक्षात हे शब्द राहिले आणि त्यामुळेच हा घोळ झालेला आहे. हा गेम कोणी केला तर यामध्ये आपल्या विद्यार्थ्यांनीच इथे सांगण्यात चुकी केलेली आहे. यामध्ये त्रुटी आहे, ही सुधार करावं लागणार आहे आणि ही आपल्यालाच करावं लागणार आहे. यासाठी तुम्हाला एकत्र यावं लागणार आहे आणि यासाठी परत यामध्ये सुधार करावा लागणार आहे. ठीक आहे, आपल्याला वयवाढ तर मिळाली पण यामध्ये सुधार करावा लागणार आहे. ठीक आहे, तर सर्वांना परत सांगतोय की एकोणीसशे नव्वदवाले विद्यार्थी बसतात या जे पत्रानुसार आणि एकोणीसशे त्र्याण्णववाले एस आर पी एफमध्ये बसतात कास्टमध्ये. ठीक आहे, यामधून पाच पाच वर्ष कमी जर केले आपण तर जिल्हा पोलीसवालेसुद्धा सॉरी ओपनमध्ये जे असतील ते म्हणजे वाढवले तर ते विद्यार्थी बसू शकतात. ठीक आहे, तर ही सर्व त्रुटी आहे यामध्ये यामध्ये सुधार आपल्यालाच करावा लागणार आहे आणि ते सुद्धा जाहिरात येण्यापूर्वी जर तुम्ही केला तरच तुम्हाला फायदा होईल, नाहीतर परत तुम्हाला संधी मिळणार नाही आणि परत तुम्हाला म्हटलं जाईल की या भरतीमध्ये तुम्हाला क भरतीमध्ये सामावून घेता येणार नाही आणि परत म्हटलं जाईल की ही भरतीसुद्धा पूर्ण झालेली आहे आणि मग नंतर काही भरती येत नाही, कारण की सर्व काही डिपेंड असतं ते तुम्हाला माहिती आहे कशावर, तर इलेक्शनवर. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. काही विद्यार्थ्यांच्या काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा आणि काही विद्यार्थी यामध्ये ग्रुप बनवून आपल्यातच ग्रुपबाजी करताय तर तसं करू नका, एकत्र राहा आणि एकत्र राहूनच सर्व काही तुम्हाला मिळू शकतं आणि तुम्हाला संधी उपलब्ध होऊ शकते. तर हा या याच्यामध्ये त्रुटी आहे, तर यामध्ये सर्वांनी एकत्र येऊन ही त्रुटी दूर करायची आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये दुसरा मार्ग असा आहे की दोन हजार बावीस दोन हजार तेवीस असं न करता सरसकट सर्व विद्यार्थ्यांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी म्हणजे इथून पुढे येणारे विद्यार्थीसुद्धा साठी आणि जे याच्या आधी होते त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा एक सरकारकडे आपण मागणी करू शकतो की सरसकट छत्तीस वर्ष हे कास्टसाठी वय करण्यात यावे आणि ओपनसाठी हे अठ्ठावीसच्या जागी किती करण्यात यावे तर एकतीस करण्यात यावे. ठीक आहे, हे जिल्हा पोलीससाठी. आणि विद्यार्थी मित्रांनो, एस आर पी एफसाठी हे वय कास्टसाठी तेहतीस करण्यात यावे आणि ओपनसाठी तीस करण्यात यावे. आता सध्याच्या परिस्थितीमध्ये जिल्हा पोलीसला ओपनमध्ये अठ्ठावीस आहे, कास्टमध्ये तेहतीस आहे. त्यानंतर एस आर पी एफला जिल्हा पो एस आर पी एफला ओपनसाठी पंचवीस आहे आणि कास्टसाठी तीस आहे, सर्वच कास्टसाठी. आणि यामध्ये जर छत्तीस वर्ष जर करून दिलं कास्टमध्ये आणि ओपनमध्ये एकतीस करून दिलं तर सर्वच विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल. दोन हजार बावीस दोन हजार तेवीस असं न करता आणि इथून पुढे जेवढे पण विद्यार्थी हे वयामधून बाद होईल त्यांना तीन वर्ष एक्स्ट्रा फायदा होईल. तर अशी मागणीसुद्धा आपण करू शकतो. तर दोन यासाठी मार्ग आहे. तर बघा तुम्हाला कोणता पटतो आहे, आपण एक फक्त तुम्हाला सजेशन करतो आहे. तर सर्वांनी एकत्र राहा, तेव्हाच कुठं आपली मागणी ही पूर्ण होऊ शकते. आणि आपल्याला सर्व काही मागणी हे जाहिरात पडण्यापूर्वी म्हणजेच या महिन्याच्या शेवटी शेवटी पूर्ण करून घ्यायची आहे. कारण की जाहिरात ही आचारसंहितेपूर्वी म्हणजे तुमची ऑगस्टच्या शेवटच्या हप्त्यामध्ये तुमची जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे. मग परत म्हणू नका की आचारसंहिता लागली मग आता कसं काय करायचं, कारण की मग आचारसंहिता लागली की इलेक्शननंतरच तुमचा काही होऊ शकतं आणि परत म्हणणार की आता ही भरती पूर्ण झालेली आहे, यामध्ये तुम्हाला सामावून घेता येणार नाही. तर आता ज्या काही हालचाली करायच्या आहे त्या आताच करा. या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. काही सजेशन असतील, काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.